नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. या चालू वर्षी 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. बऱ्याच भाविकांनी आतापासूनच सुरू केलं आहे की आम्ही काय सेवा करावी. साधारण आपल्याला महिना दीड महिना आहे. <clears throat> मी जी सेवा सांगतो ती अत्यंत सोपी असते, काही खर्च येत नाही. परंतु लोक सेवा मागून घेतात पण करत नाहीत. व्हिडिओ ऐकतात पण ते आपल्या अंगवळणी पडलेलं आहे की आपली देवाची सेवा म्हणजे नारळ, हार, पेढे, डोळे बंद करून दर्शन घेणे, 3 ते 7 दिवसामध्ये बोटं फिरवण्याचा कार्यक्रम ग्रंथावरून करायचा. त्यांना वाटतं आपण फार मोठी सेवा केलेली आहे. जे भाविक दत्तस्थानी जातात ते माधुकरी वाढतात, इकडे तिकडे पळापळ करतात, रांगेत उभं राहतात, धक्काबुक्की, दर्शन घेतात डोळे बंद करून. कुठं आलो काय आलो काहीही कळत नाही. फक्त हजेरी लावतात आणि त्या गावातून, त्या तीर्थस्थानातून परत निघून जातात. हल्ली भक्तांची जी संख्या वाढत आहे त्याला आम्ही हजेरी भक्त म्हणतो. फक्त यायचं आणि जायचं. मी गाणगापूरला 350पेक्षा जास्त वेळा मी जाऊन आलेलो आहे. तिथं मी पाहतो बऱ्याच गोष्टी, म्हणजे 90% गोष्टी मी सांगतच नाहीत. प्रसादाला हात पुढं करा म्हटल्यानंतर अनेकांच्या हातामध्ये तंबाखू असते. बऱ्याच लोकांना आपण कुठं आलो, काय प्रसाद देतात तेही माहीत नसतं. स्नान करायला जा म्हणतात, स्नान करत नाहीत, डुबकी मारतात, तिथेही अनुष्ठान करत नाहीत, काही नाही. फक्त आम्ही गाणगापूरला आलेलो आहोत आणि आता आम्हाला लगेच जायचं आहे, अक्कलकोटला मुक्कामाला जायचं आहे आणि तिथं प्रसाद घेऊन सकाळी उठून पुन्हा आपल्या गावाला जायचं आहे. फक्त पळापळ करणं म्हणजे थोडक्यात यात्रा तर नाहीच होत, फक्त त्यांचा प्रवास होतो. ही जी दत्तस्थानं आहेत ती अत्यंत पवित्र आहेत. मनात आणलं तर तिथं राहून 7-8 दिवस उपासना केली तर परमेश्वराचा कृपा आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो. आम्हाला जे जमलं ते भाविकांना जमणं काही अवघड नाही, परंतु कुणाला काही उपासनाच करायची नाही, फक्त हजेरी लावायची आणि मोठेपणा की आम्ही प्रतिवर्षी जातो, 3 ते 7 दिवस बोटं फिरवतो, उपवास करतो, अमुक करतो, तमुक करतो, नेहमीप्रमाणे तुमचं नारळ, हार, पेढे, त्या दोरे बांधणे, एवढं उपक्रम केला म्हणजे त्यांना वाटतं की दत्त महाराज आपल्या पाठीमागं आपल्या घरी येतील. देवाची कृपा करून घेणं एवढं सोपं आहे. जे आम्हाला जमलं ते तुम्हाला जमणं अवघड नाही. आम्हाला तर सांगणारं कोण नव्हतं, आम्ही अनुभव घेऊन एवढं केलं आणि परमेश्वराची जी कृपा प्राप्त करून घेतली. तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगतोय की तुम्ही काहीतरी करा आणि संकल्प केल्यानंतर त्याची पूर्तता व्हावी म्हणून आपला प्रयत्न चालू असतो. 1.5 महिन्यात 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. ज्या भाविकांना खरोखरच सेवा करायची असेल त्यांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप तुम्ही संकल्प करा की रोज मी 108 वेळा, 501 वेळा, 1001 वेळा हा मी म्हणाल आणि मला साधारण 30 नोव्हेंबरपर्यंत या जपाची संख्या कळवा. तुमचं नाव, पूर्ण पत्ता आणि किती जप केला एवढं जरी कळवलं तरी मी दत्तजयंतीला बहुतेक यंदा गाणगापूरला असणार आहे, तर त्यावेळी मी गुरु दत्तात्रयांना तुमचा जप अर्पण करेल. लेखी लिहून पाठवला तरी चालेल. ज्यांना लेखी लिहायचा आहे त्यांनी रोज थोडा लिहावा किंवा साधारण 30 तारखेपर्यंत जेवढा लिहून होईल तेवढा लिहून या डिस्क्रिप्शनमध्ये मी पत्ता दिलेला आहे. व्हिडिओच्या खालीसुद्धा पत्ता आहे. संपादक Akkalkot Swami Darshan, 678 दक्षिण कसबा, सोलापूर 413007. पोस्टाचं पाकीट 5 रुपयाचं घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही लिहिलेली कागदं म्हणजे जप तो त्यामध्ये टाका, पाकीट चिटका आणि पोस्टामध्ये पेटीत टाका, ते माझ्याकडं मिळून जाईल. आणि खरोखरच गुरु दत्तात्रयांची सेवा फार सोपी आहे. आपण जे व्हिडिओत अनेक ठिकाणी अनुभव पाहतो त्याकडे दुर्लक्ष करा. हे अलीकडे अनुभव म्हणजे हा व्यवसाय झाला, बाजार झाला आहे. अनुभव आपण अनुभवायचे असतात, बाकीच्यांचे अनुभव वाचून तुम्हाला काय, आणि जे सांगितलेले ऐकले जातात किंवा ते सांगतात खरोखर एवढं म्हणजे खोटं चाललेलं आहे की लोकही कसं त्याच्यावर विश्वास ठेवतात काही कळत नाही. आम्ही 52 वर्ष महाराजांची सेवा करतो, महाराजांनी कधीही दर्शन दिलं नाही, पण कृपा मात्र भरपूर केली. पण आता जे ऐकतं वाचतो हसू येतं आणि काही काही व्हिडिओ तर पाहवत नाहीत. मीच अवतार आहे, माझ्याकडे जबाबदारी दिली, अमुक तमुक असो, तो त्यांचा प्रश्न आहे. आता गंमत वाटते, नंतर गुरु दत्तात्रय महाराज नक्कीच त्याची दखल घेतील. तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप तुम्ही म्हणा किंवा लिहा आणि माझ्या पत्त्यावर पाठवा. त्या दिवशी दत्त जयंतीला तो त्या भीमा नदीत अर्पण करण्यात येईल आणि तुमच्या नावाने तिथं थोडी माधुकरी आणि एखादा अभिषेक करता येईल आणि त्याची तुम्हाला पोच पावती आणि प्रसाद नक्की पाठवण्यात येईल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्रामध्ये फार मोठी ताकद आहे. आणि एकदा तुम्हाला संकल्प केला की मी रोज एवढं करणार, म्हणजे उपासनेला सुद्धा आपण जर ठरवलं तर तेवढी उपासना होऊ शकते. आणि आपण आपल्याला बंधन घातलं की एवढं आपण करायला पाहिजे. आणि दत्त जयंतीनंतरसुद्धा ही चालूच ठेवा, कारण त्यामुळं सवय लागते, देवाबद्दल प्रेम वाढतं. आणि जेव्हा तुमचं देवावर प्रेम वाढतं तेव्हा देव आपला असा वाटतो, आपण आणखी प्रेम करतो आणि मग दोघांचं नातं जुळतं, एक धैर्य प्राप्त होतं.
आणि धैर्य प्राप्त झाल्यानंतर कोणतीही गोष्ट अवघड नाही. संकट येणार जाणार, वादळ येणार जाणार, पाऊस पडणार थांबणार, लाईट येणार जाणार, रात्र झाली दिवस येणार, दिवस झाला रात्र, ह्या गोष्टी घडतच राहणार. परंतु जो मधला काळ आपल्याला मिळालेला आहे, आपण सेवा करायला पाहिजे आणि मनाशी संकल्प करायला पाहिजे की मी गुरु दत्तात्रयांची कृपा प्राप्त करून घेईलच. त्यासाठी मला किती त्रास झाला, किती अडचणी आल्या, तर अगोदर मी ते माझ्या शरीराला आणि माझ्या मनाला वळण लावून घेईल. म्हणजे अनेक ठिकाणी नित्य उपासना, ह्याचा अर्थ नित्य उपासना करायला पाहिजे. फक्त लोक सणवार, जयंत्या, पुण्यतिथ्या, गुरुवार अमुक तमुक आलं तर त्या दिवशी फक्त गडबड गोंधळ करतात, मनापासून करायची इच्छा नसते. एक अंगवळणी किंवा परंपरा आहे म्हणून देवाला भिवून हे सेवा कार्य करतात. देवाला घाबरू नका, देव रागवत नाही, देवाला तुमच्याकडून काहीही अपेक्षा नाही, परंतु देवाला फक्त नाव महत्त्वाचं आहे. देवाने सांगितलं आहे, स्मरण मात्रेनं संतुष्ट. माझं रोज स्मरण करा, सकाळ संध्याकाळ रात्री झोपताना मी ते लक्षात ठेवेल आणि योग्य वेळी तुम्हाला कृपा आशीर्वाद प्राप्त करेल, करून देईल. परमेश्वर कृपाळू आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच व्हिडिओमध्ये मी या गोष्टी आलटून पालटून सांगत असतो. अजूनही आता त्याचं प्रमाण वाढवणार आहे. रोज एक व्हिडिओ कंपल्सरी टाकण्याचा प्रयत्न आहे, पण कामाचा व्यापच आणि ह्याला वेळ लागतो, जरा थोडा अभ्यास करावा लागतो, परंतु ती ताकद परमेश्वराने द्यावी आणि तुम्हाला दत्त जयंतीनिमित्त ही सेवा तुमच्या हातून आणि तुमच्या कुटुंबांकडून जास्तीत जास्त घडावी अशी गुरु दत्तात्रयांच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.